कवठेमहांकाळमधून मोठी बातमी. माजी खासदार संजयकाका पाटील आणि आमदार विलासराव जगताप यांच्यासह 13 जणांविरोधात गुन्हा दाखल. 14 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयासमोर झालेल्या चक्काजाम आंदोलनानंतर पोलिसांची मोठी कारवाई. गुन्हा क्रमांक 395/2025 BNS कलम 189(2), 190 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत नोंदवला गेलाय. फिर्यादी विकास सुतार, पोलीस ठाणे कवठेमहांकाळ. आरोपींमध्ये संजयकाका पाटील, प्रभाकर पाटील आणि आमदार विलासराव जगताप यांचा समावेश. या कारवाईनंतर सांगली जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. संजय काकांचे आंदोलन पुन्हा पेटणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. संपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा लोकवेध न्यूज सांगली.